सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही, म्हणजे दुष्काळात त्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओला दुष्काळ सरकारच्या मॅन्युअलमध्येच नाही, पण ओला दुष्काळ लक्षात यावा अशा प्रकारच्या सर्व योजना राज्य सरकार लागू करणार असल्याचं म्हटलं आहे. विरोधकांनी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं याची मागणी केली की महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि विदर्भात जी, जी पूरस्थिती आपल्याला दिसते त्यात ओला दुष्काळ जाहीर करावा. पण सरकारनंच आज आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर नेमकी ही टर्म काय आहे, ओला दुष्काळाची मागणी का होते, आपण समजावून घेणार आहोत ज्येष्ठ पत्रकार NavaRashtraचे प्रशांत बारसिंग यांच्याकडनं. मुळात ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय आणि आज तर राज्य सरकारनं ती नाकारली, म्हणजे राज्य सरकारच्या डिक्शनरीत आता ओला दुष्काळ हा शब्द नसणार.
मुळात आपण ह्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे की ओला दुष्काळ जरी शब्द नसला मॅन्युअलमध्ये, राज्य शासनाच्या मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ हा असा शब्द जरी नसला तरी ओल्या दुष्काळामध्ये ज्या उपाययोजना कराव्या लागणार आहेत त्या सर्व आम्ही लागू करू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. याचा अर्थ ओल्या दुष्काळाचे जे काही क्रायटेरिया आहेत त्या क्रायटेरियासह शेतकऱ्यांना मदत करू असं त्यांचं म्हणणं आहे. पुढच्या आठवड्यापर्यंत सर्व पंचनामे होतील आणि पुढच्या आठवड्यामध्ये त्या पद्धतीने आम्ही पॅकेज जाहीर करू असं देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये जो राज्यभरामध्ये सातत्यानं पाऊस कोसळत आहे, विशेषतः मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर या ठिकाणी अत्यंत दयनीय अशी अवस्था निर्माण झाली, त्याच्यामुळे राज्य सरकारची धावपळ उडाली. आज कॅबिनेट बैठकीमध्ये सुद्धा अनेक मंत्र्यांनी भरीव पॅकेज देण्याची मागणी केल्याचे समजते. त्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांनी आज ओल्या दुष्काळाच्या सर्व उपाययोजनांची आम्ही अंमलबजावणी करू असे जाहीर केलेलं आहे.
पण कसं आहे, ओला दुष्काळ हा शब्द लोकांच्या भावनेशी जोडला गेलेला आहे. विरोधकांनी गेल्या पंधरा दिवसापासून सातत्याने ही मागणी केली की ओला दुष्काळ जाहीर करावा. जी सरकारच्या मॅन्युअलमध्ये असं नाही, ही संज्ञा म्हणा, ही संकल्पना म्हणा, ही टर्म म्हणा, त्याचा उल्लेख मग विरोधकांनी का केला आणि अशा पद्धतीचा उल्लेख हा भाजपही विरोधकात असता विरोधी पक्षामध्ये असताना तेही सातत्यानं ओला दुष्काळाची मागणी सुधीर मुनगंटीवारच करायचं आहे.
निश्चित मुद्दा आता असा आहे की विरोधक ओल्या दुष्काळाची मागणी करत असताना सरकारनं मात्र ही संधी गमावली की ओला दुष्काळ जरी हे मॅन्युअलमध्ये नसेल तरी आम्ही ओला दुष्काळ हा जाहीर करतोय असं एक वाक्य म्हणायला काहीही अडचण नव्हती. कारण तुम्ही ओल्या दुष्काळाची जर उपाययोजना राबवणार होताच तर ओला दुष्काळ आम्ही जाहीर करतो एवढं म्हणायला काहीच हरकत नव्हती मुख्यमंत्र्यांना. पण त्यांनी का तो शब्द टाळला आणि जरी त्या मॅन्युअलमध्ये नव्हता तरी तो शब्द टाकण्यासाठी काय फार मोठी सरकारला तांत्रिक अडचण असला असं मला वाटत नाही. परंतु त्यांनी ओला दुष्काळ हा शब्द मॅन्युअलमध्ये नाही असं म्हणून आणि त्याच उपाययोजना पुन्हा ते जाहीर करतात. मुळात म्हणजे त्यांनी जर ओला दुष्काळ म्हणून जाहीर केला असता तर विरोधकांची तोंड आपोआप बंद झाली असते.
पण विरोधी पक्षात असताना त्यांनी या, या सगळ्या या जी टर्म नाही असं ते म्हणतायत त्याचा उल्लेख वारंवार केल्याचं अनेक सांगतात.
हा एक मुद्दा तुमचा बरोबर आहे की ते जर आज सत्तेमध्ये असताना म्हणतात की ओला दुष्काळ हा शब्द मॅन्युअलमध्ये नाही, पण हे विरोधात असताना ह्यांनी देखील भाजपच्या नेत्यांनी आता तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे मुनगंटीवार असतील किंवा भाजपचे ज्येष्ठ नेते होते विरोधात विरोधात त्यावेळेला ते देखील ओल्या दुष्काळाची मागणी सातत्यानं लावून धरत होते. आज सत्तेत असल्यानंतर मग त्यांनी त्यांचे शब्द ते विसरलेत का असं म्हणायला आता ह्या ठिकाणी जागा आहे.
बरं, दुसरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी काही वेळ मागितलेला आहे, म्हणजे दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे हा जमा होईल असं ते म्हणतायत आणि दोन ते चार दिवसांमध्ये एक पूर परिस्थितीचा महाराष्ट्रातला पूर्णपणे अंदाज येईल आणि मग संपूर्ण आकडेवारी एकदा हातामध्ये आली की नंतर राज्य सरकार त्या संदर्भामध्ये घोषणा करेल असं म्हणताय. तर हे तुम्हाला पटतंय म्हणजे दिवाळीच्या अगोदर दिली जाईल मदत किंवा अंदाज जो आहे तो नीट सरकारला अजूनही येत नाहीये?
शंभर टक्के सरकारला अजून अंदाज नीट येत नाही की मदत किती करावी लागेल, कारण अजूनही पाऊस पडतोय, अजूनही चिखल आहे अनेक ठिकाणी आणि सरकार सरकार म्हणून सरकारला काही तांत्रिक अडचणी असतात. जोपर्यंत महसूल विभागाचे नुकसानीचे आकडे समोर येत नाहीत पंचनाम्याचे तोपर्यंत सरकारला पण किती मदत करायची ह्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री यांनी चार दिवस चार दिवसाची जी मुदत सांगितलेली आहे ती मुदत ह्या तांत्रिक अडचणीमुळे असू शकते. परंतु ही गोष्ट शंभर टक्के सत्य आहे की राज्यामधली जी भयावह परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीचं संपूर्ण प्रेशर हे सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. त्यांना अजून चार दिवसांमध्ये हे कुठल्याही परिस्थितीत पॅकेज जाहीर करावं लागेल. त्यांनी आज तशी घोषणा केलेली आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती थेट मदत जमा होईल असं त्यांनी आज सांगितलेलं आहे.
पण दिवाळीपूर्वी जी मदत दिली जाईल त्याचा किती फायदा होईल? कारण दिवाळी एक साजरी करता येईल, पण दिवाळी साजरी करण्याच्या मानसिकतेमध्ये महाराष्ट्रातले शेतकरी अजिबात नसतील. पण जो दुसरा हंगाम सुरू होईल, रब्बी हंगाम, त्या रब्बी हंगामासाठी म्हणून जी काही तजवीज त्यांना आर्थिक करावी लागते, जी तयारी करावी लागते ती करतील, पण त्याला उशीर होईल या मदतीला दिवाळीपर्यंत.
दिवाळीपर्यंतचा विषय नाही या ठिकाणी. पुढचा तुम्ही रब्बी हंगामाचा जो काय मुद्दा उपस्थित केला आहे, म्हणजे सरकारनं जरी आर्थिक मदत केली, बी बियाणं जरी दिली मोफत, तरी पण शेतीच्या शेतामधली सगळी माती खरवडून गेल्यामुळं ह्या हंगामामध्ये शेतकरी पुन्हा पीक उभं करल अशी तरी सध्या परिस्थिती नाही. त्याच्यामुळं मग तो शेतकऱ्यांचा राग जास्तीत जास्त कमी करण्यासाठी सरकारला आर्थिक बाबतीत अधिकची तरतूद करावी लागेल, तरच त्या शेतकऱ्याची दिवाळी कुठेतरी, दिवाळी चांगली जाणारच नाही, परंतु कुठेतरी त्यांना दिलासा मिळेल आणि त्या अनुषंगानं राज्य सरकारला, मुख्यमंत्र्यांना त्या दृष्टिकोनातून पॅकेज जाहीर करावं लागेल.
खूप धन्यवाद प्रशांत. NavaRashtra या डिजिटल चॅनलवरती ही शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये अनेक आपण व्हिडिओ केलेत, मुलाखती केलेल्या आहेत. ही ओला दुष्काळाच्या संदर्भातली जी काही एक संकल्पना आहे राज्य सरकारनं मोडीत काढलेली आहे आणि ती टर्म मॅन्युअलमध्ये अस्तित्वातच नसल्याचं म्हटलेलं आहे, हे तुम्हाला पटतं का? आणि यापूर्वी विरोधकांनी आणि ते विरोधात असताना सुद्धा अशा प्रकारची घोषणा किंवा अशा प्रकारची मागणी त्यांनी केली होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर NavaRashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. याशिवाय बेल आयकॉनवर बटन दाबा म्हणजे तुम्हाला या व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळेल. इंस्टाग्राम आणि फेसबुक अकाउंटसुद्धा आमचं फॉलोअप करा. धन्यवाद, नमस्कार.